फलटण येथील आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या ज्ञानक्षेत्र फलटण येथील TOK hall Bhadkamkar नगर या ठिकाणी शुक्रवार 4 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता मूळ सोमनाथ ज्योतिर्लिंग दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने शुक्रवार दिनांक 4 रोजी सकाळी 11 ते 4 या वेळेमध्ये शिवलिंगाचे दर्शन सर्वांसाठी उपलब्ध आहेत. 1000 वर्षापूर्वी सोमनाथ मंदिरावरती प्रहार करून येथील शिवलिंग तोडले होते आणि त्यावेळी त्याचे काही अवशेष अग्निहोत्री संत यांनी जपून ठेवून त्याला शिवलिंगाचा आकार देऊन 1000 वर्षे पूजा केली आणि त्यावेळी कांचीचे परमाचार्य यांनी सांगितले की 1000 वर्ष बाहेर काढू नका आणि 1000 वर्षानंतर बेंगलोरमध्ये स्थित योग संत की परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी त्यांना नेऊन ते द्या आणि आता ते गुरुदेवांच्याकडे पोहोचले आणि यावर्षी महाशिवरात्रीला त्यांनी त्यावरती रुद्राभिषेक केला आणि आता गुरुदेव जिथे जात आहेत तिथे रुद्राभिषेक त्यावरती होत आहे आणि तेच सोमनाथ शिवलिंग फलटणमध्ये येत आहे. या ठिकाणी शिवलिंगावर जल अर्पण करता येणार नाही, परंतु अक्षदा फूल जरूर वाहता येतील. यासाठी जवळून दर्शन घेण्याची व्यवस्था केली जाईल. हा दुर्मिळ संधीचा उपयोग करावा. अधिक माहितीसाठी 9970342554, 7887472019 किंवा 9881485155 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जय गुरुदेव. फलटण इथं 4 एप्रिल रोजी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचं भव्य दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. हे काय ज्योतिर्लिंग आहे तर 1026 साली सोरटी सोमनाथ येथं गजनीच्या मोहम्मदानं त्या मंदिराचा उद्ध्वंस केलेला होता. त्याचवेळी तिथं असलेलं शिवलिंग हे तोडफोड केली होती. त्या तुटलेल्या फुटलेल्या शिवलिंगाचं तिथल्या काही पुजाऱ्यांनी जतन केलं आणि ते गेले 1000 वर्ष गुप्तपणे त्याची पूजा करत राहिले. पिढी दर पिढी त्याचं पूजन करत राहिले. त्याचं प्रकटीकरण त्यांच्या आत्ताच्या पिढीनं बँगलोर इथं या जानेवारी महिन्यामध्ये सद्गुरू श्री श्री रविशंकरजी यांच्याकडे ते शिवलिंग दिलेले आहे आणि त्यांची पुढची कार्यवाही करण्यासाठी त्यांच्यावरती ती जबाबदारी सोपवलेली आहे. तर हे शिवलिंगाचं स्थापना सोमनाथ मंदिरामध्ये केली जाणार आहे. त्या सोमनाथमध्ये मंदिरामध्ये स्थापना करण्यापूर्वी त्या शिवलिंगाचं दर्शन सबंध देशभर घडवलं जाणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून फलटण या ठिकाणी 4 एप्रिल रोजी या शिवलिंगाचं आगमन होतंय. आपल्या फलटणमधल्या सर्व भाविकांना याचा दर्शनाचा लाभ व्हावा ही मी आपणातर्फे सर्वांना विनंती करतो.
हा कार्यक्रम फलटण इथं TOK hall म्हणजे ज्ञानक्षेत्र फलटण, भडकमकर नगर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत दर्शनाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा ही विनंती.
हा, हे आपल्या फलटण नगरीमध्ये जे हा प्रोग्राम होत आहे, तर आपल्याला 4 तारखेला सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. ईशान्य बाजारच्या पाठीमागं आपलं TOK hall आहे, पाण्याची टाकी शेजारी आहे. तरी सर्व भाविकांना नम्र आवाहन आहे की आपण सर्वांनी दर्शनासाठी सर्वांनी यायचं आहे त्या ठिकाणी.
तर हा एक चांगला योग आहे आणि सोमनाथाचं दर्शन आपल्या घरी बसून आपल्याला मिळणार आहे. तर ही संधी कुणी सोडू नये असं मला वाटतं. ही माझ्या आग्रहाची विनंती आहे, सगळ्यांनी यावं, दर्शनाचा लाभ घ्यावा.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.